हॅलो, नमस्कार. Sharad fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एकंदरीत दहा जाहिराती पाहणार आहोत आणि ह्या दहा जाहिराती अल्पसंख्याक शाळा तसेच कॉलेजच्या जाहिराती आहेत. यामध्ये नक्कीच तुमचा फायदा होऊ इच्छित अशा प्रकारच्या जाहिराती आपण दररोज किंवा महत्त्वाच्या दिवशी जाहिराती आपण या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर सादर करीत असतो. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि मित्रांमध्ये शेअर करून सबस्क्राईब करा. तर ही आता आपण जाहिरात पाहणार आहोत आणि जाहिराती तुमच्या फायद्याच्याच आहेत. तर आपण आता पहिली जाहिरात पाहणार आहोत. बघा, ही जाहिरात आहे. पहिली जाहिरात आपण या ठिकाणी S F S higher secondary school Sadar Nagpur येथील घेणार आहोत. ओके, एस एफ. तर मित्रांनो, यामध्ये यांनी ही जी एस एफ एस संस्था आहे सदर नागपूरची, हे ख्रिश्चन मायनॉरिटी म्हणजे ख्रिश्चन अल्पसंख्याक धार्मिक धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. शंभर टक्के गव्हर्नमेंट अनुदानित आहे. हिंदी आणि मॅथमॅटिक्स या दोन विषयासाठी या ठिकाणी पदे पाहिजेत. हिंदी जे आहे ते बी हिंदी लिटरेचरमध्ये डी एड किंवा बी एड असं त्यांनी मागितलं आणि ते हिंदीमध्ये मेथडमध्ये. सोबतच सहावी ते आठवी या क्लासेससाठी शिकवण्यासाठी त्यांना टी ई टी कंपल्सरी मॅन्डेटरी मागितली आहे. तर मॅथमॅटिक्स या विषय शिकवण्यासाठी टी ई टी मागितली नाही, कारण ते नववी ते दहावीसाठी शिकवायचे आहे. तर या ठिकाणी हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसचं पद आहे असे ते म्हणतात. आणि जे आहे त्या स्वीकृती प्राप्त झाल्यानंतर शैक्षणिक विभागाकडून स्वीकृती प्राप्त झाल्यानंतर ते तुम्हाला परमनंट वगैरे करू शकतात. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तुम्हाला अप्लाय करायचं आहे, सर्व डॉक्युमेंट जोडायचे आहे, कागदपत्र जोडायचे आहे, सोबतच अनुभव, वय, धर्म किंवा जात वगैरे हे त्या ठिकाणी मेन्शन करायचे आणि एकतीस ऑगस्टच्या आधीच किंवा एकतीस ऑगस्टला सुद्धा अकरा वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येईल. आणि तुमचे इंटरव्ह्यू मात्र जे आहे वर्ग सहावी ते आठवीसाठी दोन सप्टेंबरला आहे नऊ वाजता, हिंदीचा विषय आहे. आणि दुसरे जे आहे इंटरव्ह्यू दोन तारखेलाच आहे, दोन सप्टेंबरसाठी साडे अकरा वाजता नववी ते दहावी वर्गासाठी मॅथमॅटिक्स. ओके, त्यानंतर दुसरी जी आपण जाहिरात पाहणार आहोत ती जाहिरात आहे ही याच्या आधीची जाहिरात लोकमतला आली होती, ही सुद्धा लोकमतला आलेली जाहिरात आहे. श्री आचार्य रत्नदेव भूषण शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर संचालित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था. ओके, मान्यता प्राप्त संस्था. महावीर महाविद्यालय कोल्हापूर स्वायत्त संस्था आहे. या ठिकाणी पाहिजेत किंवा समक्ष मुलाखती, वॉक इन इंटरव्ह्यू आहे. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता निवड समितीमार्फत किंवा तात्पुरत्या किंवा सी एच बी तत्वावर आहे. पण मित्रांनो घाबरू नका, यानंतर सुद्धा चांगल्या आणि परमनंट आहे, हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड आहे. ओके, हे सी एच बीचे यानंतर येणारे ज्या चांगल्या जाहिराती असतील. या ठिकाणी इतिहास विषयासाठी चार पदे, अर्थशास्त्र म्हणजे हिस्ट्रीसाठी सॉरी हिस्ट्री म्हणजे इतिहासासाठी चार पोस्ट, इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्रासाठी दोन पदे, शारीरिक शिक्षण म्हणजे फिजिकल एज्युकेशनसाठी चार पदे, इंग्रजीसाठी दोन पदे. अशा ह्या एकंदरीत सहा सहा बारा पदांसाठी जाहिरात आहेत. याच्या शर्ती व अटी दिलेल्या आहेत. ओके, तर हे पाहून घ्या, मी तुम्हाला स्पष्टपणे स्क्रोल करून सांगत आहो. आणि प्राचार्य महावीर महाविद्यालय कोल्हापूर या ठिकाणी सतरा अठरा चोवीसलाही जाहिरात त्यांनी टाकली होती, लोकमतला आलेली आहे आज. ओके, नंतरची जाहिरात आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी डिस्ट्रिक्ट वर्धा. ओके, शारदा कला व सांस्कृतिक मंडळ वर्धाद्वारा संचालित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अंधविद्यालय नालवाडी, तालुका जिल्हा वर्धा व दुसरी शाळा आहे शारदा मूकबधीर विद्यालय नालवाडी, तालुका जिल्हा वर्धा. येथे खालील पदे भरणे आहे. अनुज्ञप्ती प्राप्त शासन मान्यता प्राप्त म्हणजे हंड्रेड पर्सेंट अनुदानित संस्था आहे. संगीत शिक्षकाचं एक आहे, विशेष शिक्षकाचं एक आहे, शिपाई, ओके, शिपाई याचं एक पद आहे. ठीक आहे, शिपाईचं एक पद आहे. पहारेकरीची दोन पदे आहे, पहारे शिपाई बघा, ओके, या ठिकाणी शिपाई एक, पहारेकरी दोन आणि काळजी वाहक एक, असे एकंदरीत या ठिकाणी तीन आणि तीन सहा पदांसाठी जाहिरात आहे. यांचं मात्र तुम्हाला सांगतो मॅट्रिक स्तर एस टेन हे दिलेलं आहे हे. ओके, हे सर्व माहिती दिलेली आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि शिपायाचं जे आहे या ठिकाणी पंधरा हजार तीनशे ते अठ्ठेचाळीस हजार सातशे. पहारेकरी मूळ वेतन आहे. ओके, हा भत्ता यांच्या पन्नास टक्के एवढे. ठीक आहे, तर या ठिकाणी त्यांची क्वालिफिकेशन दिलेलं आहे, शैक्षणिक पात्रता आणि आरक्षण दिलेलं आहे. संगीत शिक्षक अनुसूचित जातीसाठी आहे. या ठिकाणी मान्यताप्राप्त संगीत महाविद्यालयामध्ये प्रमाणपत्रधारक केलेला असला पाहिजे. विशेष शिक्षकांचं आर्थिक दुर्बल घटकासाठी बारावी उत्तीर्ण मूकबधीर प्रवर्गाचे प्रशिक्षण. ओके, आर सी I नोंदणीकृत प्रमाणपत्र. शिपाईसाठी एक पद आहे, चौथी पास पाहिजे, अनुसूचित जमाती शासकीय नियमाप्रमाणे आहे. पहारेकरी दोन पाहिजे, ई मावं म्हणजे इतर मागासवर्गीयासाठी ओबीसीसाठी आणि काळजीवाहकाचं एक पद आहे विजा असाठी, असे एकंदरीत हे आहे. तर वरील दर्शवण्यात आलेल्या रिक्त पदांकरता इच्छुक पात्र उमेदवारांनी स्वतःचा फोटो, शैक्षणिक प्रमाणपत्राच्या साक्षांकित व छायांकित प्रतीसह मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र दिनांक चार सप्टेंबर चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अंधविद्यालय नालवाडी, तालुका जिल्हा वर्धा येथे प्रत्यक्ष हजर राहावे. आणि हे या ठिकाणी दिलेले दोन फोन नंबर आहे. ओके, दोन फोन नंबर पाहून घ्यावे. ठीक आहे, अध्यक्षाची सही आहे. ही सुद्धा जाहिरात लोकमतला आलेली आहे. ओके, यानंतरचं तिसरं, आता ही जी आहे हे J N Tata Parsi girls high school and junior कॉलेजची जाहिरात आहे. ही मोठी जाहिरात आहे. ऑल सब्जेक्टसाठी याने पहिलं जे मागितलं आहे मेल अँड फिमेल पाहिजे त्यांना. ओके, ऑल सब्जेक्ट्स आहे. शिक्षण सेवकाचं एक पद आहे, क्लिअर वॅकन्सी आहे क्लास फाईव्हपर्यंत. H S S C B Ed with T E T C T T आणि ग्रॅज्युएट्स इन हिंदी. ओके, म्हणजे त्याला हिंदी बोलता आलं पाहिजे, पारसी संस्था आहे. तर दुसरी पद आहे इंग्लिशसाठी शिक्षक पाहिजे, एक पद आहे. क्लिअर वॅकन्सी सहावी ते आठवीसाठी आहे. ओके, तर इंग्लिश आणि सोशल सायन्स शिकवता आलं पाहिजे, D Ed B Ed T E T C T E T पाहिजे. ओके, पी जी असलं तरी चालेल, गुड कॅब कम्युनिकेशन स्किल त्यांना आली पाहिजे. नंतर तिसरं मॅथ्स सायन्ससाठी शिक्षण सेवक क्लिअर वॅकन्सी नववी ते दहावीसाठी. B S C P C M म्हणजे physics chemistry maths and B Ed पाहिजे. पी जी इन मॅथ्स किंवा फिजिक्स. ओके, दोन विषयापैकी कोणताही प्रेफर केला जाईल. फोर्थ पोस्ट आहे लायब्ररी असिस्टंटची, लॅबोरेटरी असिस्टंट सेवक आहे, क्लिअर वॅकन्सी. तिसरं ऑल सब्जेक्टसाठी नॉन ग्रँटेडसाठी एक प्री प्रायमरी आणि नंतर स्कूल काउन्सिलर नॉन ग्रँटेडसाठी एक आहे. तर ही जे आहे या ठिकाणी ज्याला तुम्ही पाहून घ्या, तुमचा फायदा नक्कीच होऊ शकते. Okay, J N Tata Parsi girls high school junior college हे नागपूरचे आहे. ओके, या ठिकाणी सुद्धा ही अल्पसंख्याक आहे, कारण काय या ठिकाणी बघा a religious minority educational institution लिहिलेलं आहे. ठीक आहे, हां, नंतरची जाहिरात पाहू आपण. ही आहे जैन अल्पसंख्याक संस्था श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्याश्रम संचालित श्री नेमिनाथ जैन प्राथमिक शाळा, Neminagar, Chandwad, four two three one zero one, जिल्हा नाशिक. अल्पसंख्याक संस्था आहे. या ठिकाणी पदाचे नाव आहे एक शिक्षक किंवा मुख्याध्यापक. ओके, एकच पद आहे. H S C D T Ed किंवा बी एड, ठीक आहे, B A D T Ed, T E T अनिवार्य आहे. संगणक शिक्षण तसेच इंग्रजीवर प्रभुत्व असणाऱ्या व पाच वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक असणाऱ्या पाच वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक अध्यापनाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. आणि इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज सोमवार दिनांक दोन सप्टेंबर चोवीसपर्यंत शैक्षणिक अर्थ, अनुभव व इतर कागदपत्रांच्या प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रती व ओरिजिनलसह तीन पासपोर्ट साईज, किती तीन पासपोर्ट साईजच्या फोटोसह संस्था मध्यवर्ती कार्यालय S N J B Jain Gurukul, Neminagar, Chandwad, जिल्हा नाशिक येथे पाठवावेत. ठीक आहे, पाठवावे म्हणते. हे बेबीलाल केसरीमाल संचेती आहे. ओके, ठीक आहे, यांची संस्था आहे ती. तर अशा प्रकारे जाहिरात बघितली. यानंतर जाहिरात आहे ही रेल्वे भरतीची आणि खतरनाक जाहिरात आहे भाऊ. बघा, मध्य रेल्वे भे का रेल्वे मध्य सेल. ठीक आहे, आणि विशेष म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, हे जे आहे रोजगार सूचना क्रमांक आर सी आर जे काय दिलं ते पाहून घ्या. पण स्लॉट उघडण्याची तारीख व वेळ वीस आठ चोवीसला सकाळी अकरा वाजता आणि स्लॉट बंद करायची तारीख आहे एकोणीस नऊ चोवीस. म्हणजे वीस तारखेपासून ही जाहिरात ओपन होईल आणि एकोणीस तारखेपर्यंत राहील, म्हणजे एक महिना जवळपास तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी वेळ मिळेल. तर या चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी जे आहे उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने कर्ज अर्ज सॉरी अर्ज मागितले आहेत. आणि हे गट स्तर आहे, गट स्तर टू गट क ग्रुप सीची एकोणीसशे पदांसाठी आहे.
ओके, ठीक आहे. नाही, एकोणीसशे पदांसाठी नाही, एकोणीसशे जे असेल ग्रेड पे असेल तर बावन्न हजार म्हणजे पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे इतकं ग्रेड पे आहे किंवा पे बँड आहे. आणि सांस्कृतिक विषयाची नावे जे आहे तर हे भारतीय किंवा वेस्टर्न गिटारवादक पाहिजे किंवा बासरीवादक पाहिजे. ओके, एक पद. दुसरं आहे रंगमंच स्त्री अभिनेत्रीसाठी, म्हणजे तिला अभिनय करता आला पाहिजे, अशा एकंदरीत दोन पदांची जाहिरात आहे. यासाठी सुद्धा सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. हे बघा, डब्ल्यू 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 पुन्हा पहा. ओके, या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. ओके, तर हे अशी जाहिरात आहे आणि या जाहिरातीस अनुसरून तुम्ही अप्लाय करू शकता जर एक्स्ट्रा ऑर्डिनरी असेल तर. नंतर पी एम श्री केंद्रीय विद्यालय उमवी जळगाव, ठीक आहे. या ठिकाणी काय आहे तर का नाही वॉक इन इंटरव्ह्यू आणि चोवीस आठ चोवीसला प्रशिक्षित स्नातक शिक्षक, ओके, ट्रेन ग्रॅज्युएट टीचर मॅथमध्ये आणि नर्स असे दोन पदांसाठी जाहिरात आहे. कोणते? T G T maths and nurse. तर हे अधिक जानकारी के लिए आप ये वेबसाइट देखिए. ओके, ये ठीक है, हाँ देखे, पंजीकरण समय नाइन ए एम, ठीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट आहे हे लायन्स मूकबधीर लायन्स मूकबधीर आणि अपंग विद्यालय ट्रस्ट कोपरगाव संचालित, ठीक आहे. लायन्स मूकबधीर अपंग विद्यालय कोपरगाव, नगर मनमाड रोड, बेटनाका, कोपरगाव, कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. ही जी आहे विशेष शिक्षक पाहिजे एस टेन, किती एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे असे त्यांचं पे स्केल आहे. पदसंख्या दोन आहेत. हे बघा, पदसंख्या दोन खुल्या आणि शैक्षणिक अर्हता हे दिलेले उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रधारक व मूक बधीर शिक्षक प्रशिक्षणाची पदवी अथवा पदविका प्रमाणपत्र धारण केलेली व्यक्ती असावी. आर सी आय नोंदणी प्रमाणपत्र सोबतच M S C I T उत्तीर्ण आवश्यक असलं पाहिजे. हे झाले विशेष शिक्षकाचं. नंतर मदतनीस मदतनीस पाहिजे, ते कंत्राटी दोन हजार पाचशे पन्नास ते तीन हजार दोनशे. या ठिकाणी सदरपद कंत्राटी पद्धतीने भरण्यास व मूळ वेतन प्लस देय महागाई भत्ता पन्नास टक्के एवढे एकत्रित वेतन. एक पद आहे, आरक्षण लागू नाही आहे, इयत्ता चौथी पास पाहिजे. ठीक आहे. मूळ वेतन जे भेटेल कंत्राटी पद्धतीचा जे नियम आहे ते म्हणजे पंचवीस हजार पाचशे की दोन हजार पाचशे पन्नास ते तीन हजार दोनशे आणि त्याचा अर्धा टक्का अशा प्रकारे ते मिळणार आहे. ओके, तर याची जी आहे याची कंडिशन जी आहे हे आपल्याला सेकंड पोस्ट आहे मदतनीस कंत्राटीची, फारशी आपल्याला माहीत नाही कारण आपण ते शाळेमध्ये कार्य केलेलं नाही, तरीसुद्धा तुमच्या फायद्यासाठी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्यांना कोणाला जॉब पाहिजे असेल त्यांनी या ठिकाणी अर्ज करावा. ठीक आहे.
तर ठीक आहे मित्रांनो, हे डायमंड महाविद्यालय देवळीची आहे ही. ओके, अल्पसंख्याक जी आहे, अल्पसंख्याक स्वयंअर्थसहाय्यित कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेकद्वारा संलग्न. या ठिकाणी सिनियर कॉलेजचे पद आहेत. प्राचार्याचं एक पी एच डी नेटसेटचं एक खुला ओपनमध्ये बघितलं हे. ओके, दुसरं ग्रंथपालचं एम लिब नेटसेट आणि तिसरं शारीरिक शिक्षणाचं एम एड, ओके, की एम पी एड जे असेल ते नेटसेट मागितलं. तर तीनही पदे आहे खुला प्रवर्गातील आहेत. नंतर अभ्यासक्रमाचे नाव आहे B A civil service. Okay, B A G आहे ते सिव्हिल सर्व्हिसमध्ये, त्यासाठी सहाय्यक प्राध्यापक पाहिजे. सहाय्यक प्राध्यापकाचं एक पद आहे ते समाजकार्य किंवा सोशल सायन्स म्हणतो आपण त्याला, सोशल वर्क आहे तर सोशलॉजी या विषयातून पाहिजे, M S W NET SET. आणि पाचवा क्रमांकाचा सहाय्यक प्राध्यापक इतिहास, राज्यशास्त्र, संस्कृत आणि समाजशास्त्र हे चार विषय शिकवण्यासाठी एम ए इतिहास नेट सेट असं, एम ए इतिहास नेट किंवा सेट असं मागितले, चार पदे. नंतर अभ्यासक्रमाचे नाव आहे एम ए लोकप्रशासन. सहावा क्रमांक सहाय्यक प्राध्यापक पाहिजे लोकप्रशासन. ओके, एम ए लोकप्रशासन नेट सेट दोन पदे खुला. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी डायमंड महाविद्यालय तहसील कार्यालयाजवळ देवळी जिल्हा वर्धा येथे बावीस ऑगस्टला मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने अकरा ते तीन या वेळेत मुलाखतीस हजर राहावे. या ठिकाणी शरद ग्रामीण विकास बहुउद्देशीय शिक्षण संस्था देवळी यांची जाहिरात दिली आहे. सचिवांची जी काही माहिती दिली आहे आणि फोन नंबर दिलेला आहे. फोन नंबर जे आहे हे पाहून घ्या. ठीक आहे, तर असं आपलं सांगणं आहे. आणि हे आता शेवटची संस्था आहे ते ठीक आहे. नंतर या ठिकाणी हे शेवटची संस्था, तर हे अल्पसंख्याक स्वयं अर्थ स्वयंअर्थसहाय्यित महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त खालील विषयासाठी शिक्षक नियुक्त करायचे आहे. मारिया कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय देवळी. ठीक आहे, या ठिकाणी एक सहाय्यक प्राध्यापक विज्ञा विज्ञान शाखेसाठी जीवशास्त्र, रसायनशास्त्र, फिशरी, भौतिकशास्त्र असे चार पदे. शैक्षणिक पात्रता किंवा अर्हता M S C B Ed खुला प्रवर्गातील, कारण का हे काय अल्पसंख्याक शाळा आहे. दुसरी जे अनुक्रमांक सहाय्यक प्राध्यापक कला शाखेसाठी पाहिजे, इतिहास, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, एम ए बी एड चार पदे खुला प्रवर्गात. ओके, आणि यांनी विशेष महत्त्वाची माहिती दिली की P H D NET SET पात्रताधारक उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक बावीस ऑगस्ट चोवीसला मारिया कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तहसील कार्यालयाजवळ देवळी येथे मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने यावे, अकरा ते तीन वेळेस हजर राहावे. ओके, हा फोन नंबर याच्या आधी जे दिला होता तोच आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात होत्या. मित्रांनो, तुम्हाला जर ह्या जाहिराती नक्कीच आवडल्या असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नक्कीच चांगल्या महत्त्वाच्या जबरदस्त जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.